जय भीम, जय संविधान. महाराष्ट्र राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्यात संजय वैरागर या तरुणावरती काही जातीयवाद्यांनी हल्ला केला. यामध्ये पाचपेक्षा जास्त आरोपी आहेत. संबंधितांवरती ॲट्रॉसिटी ॲक्टन्वये गुन्हा दाखल करावा. त्याचबरोबर त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला या स्वरूपातले गुन्हे दाखल करावेत. ही घटना घडून जवळपास दोन दिवस झाले तरीही आरोपींना अद्याप अटक केलेली नाही. या घटनेचा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच या संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस प्रमुखांना आवाहन करू इच्छितो की संबंधित त्या दहशत माजवणाऱ्या आणि जीवे घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींवरती तात्काळ अटकेची कारवाई करावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच आणि मातंग समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन क करावं लागेल. याला संबंधित विभागातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार राहतील. पुन्हा एकदा अहिल्यानगरमध्ये मातंग समाजातील युवकांवरती झालेल्या जीवघेण्या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला या आरोपींवरती तात्काळ कारवाई करावी, अटकेची कारवाई करावी अशी मागणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.